मित्रांनो, ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे. याचे नित्यपूजन केल्यामुळे व्यक्तीला सुखसमृद्धीची प्राप्ती होते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूपच प्रिय आहे. तुळशीच्या पानांशिवाय भगवान श्रीकृष्ण कोणताच भोग अथवा प्रसाद स्वीकारत नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जो मनुष्य तुळशीची नित्य पूजा करतो त्याच्यावर कधीच कोणतंच संकट येत नाही. जो नित्य रूपाने तुळशीची पूजा करतो तो सर्व आजारांपासून लांब राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. तुळशीचे रोप जर आपल्या दारात लावले तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर तसेच नकारात्मक शक्तींचा नाश होतो आणि आपल्या घरात सकारात्मक शक्तींचा संचार होतो. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप देवी वृंदाचा अवतार मानले गेले आहे. म्हणूनच घरात दुसरे कोणतेच रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्कीच असावे. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार आपल्या दारात लावलेले तुळशीचे रोप नकारात्मक ऊर्जेचा नाश तर करतेच, पण त्याचबरोबर आपल्याला काही संकेतही देत असते. हे संकेत आपल्या येणाऱ्या जीवनाशी निगडीत असतात, कारण तुळशीचे रोप वातावरणात निर्माण होणाऱ्या नकारात्मक शक्तीला शोषून घेते किंवा येणारे संकट आधीच तुळशीला माहीत होतात आणि ती आपल्याला विविध स्वरूपात संकेत देत असते. आपल्या घरात जर लक्ष्मीचं आगमन होणार असेल, घरात सुख समृद्धी येणार असेल किंवा तुमची चांगली वेळ येणार असेल तर आपल्याला तुळशीच्या रोपाद्वारे हे कळू शकतं. म्हणूनच तुळशीच्या रोपाला पाणी देत असताना हे संकेत नक्कीच बघत चला. आज आपण जाणून घेणार आहोत याच संकेतांविषयी. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकॉनलाही प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून असेच धार्मिक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, काही वेळा तुम्ही बघितलं असेल की तुळशीचं रोप अचानकच सुकतं. आपण कितीही काळजी घेतली तरी हे रोप सुकतच जातं. तर हे संकेत आहेत की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तींचा वास आहे किंवा आपल्या घरात कोणतं तरी मोठं संकट येणार आहे. तुळशीचं रोप सुकलं की याचा अर्थ होतो की कोणत्या तरी कारणाने आपलं घरातलं धन जे आहे तर ते जास्त प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात खर्च होणार आहे. म्हणूनच तुळशीचं रोप कधीही सुकून देऊ नका. तुळशीची हिरवी पानं आपोआपच गळून पडत असेल तर क्लेश आणि वाढणीसारख्या समस्या येऊ शकतात. घरातील आपसी संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. असं होत असल्यास विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचं असेल तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. तुळशीच्या शेजारी जर छोटे छोटे दुसरे रोप येत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप आनंद येणार आहे, तुमचा व्यापार वाढणार आहे, तुम्हाला धनलाभही होऊ शकतो.
तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींबद्दल संकेत देत असतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ काळ्या मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कुणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तसेच तुळशीच्या रोपावर छोटं फुलपाखरू किंवा चिमण्या येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी मोठी इच्छा नक्की पूर्ण होणार आहे. मित्रांनो, काही लोक जेवढ्या वेळेस तुळशीचं रोप लावतात तेवढ्या वेळेस ते सुकतं. याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात खूप जास्त प्रमाणात नकारात्मक शक्तींचा वास आहे, ज्यामुळे तुमच्या घरात तुळशीचे रोप राहतच नाही. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर वास्तुशांती, हवन किंवा सत्यनारायणाची पूजा करून घ्यावी असंही म्हटलं जातं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.